नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपला गोंदावलेकर महाराजांचा जन्मदिन आहे. त्याचबरोबर दासबोध लेखक जे प्राध्यापक के व्ही बेलसरे यांचाही जन्मदिन आहे तारखेनी, आणि महाराजांचा आहे तिथीनी गोंदावलेकर महाराजांचा. या दोघांनाही आपण नम्रपणे वंदन करून आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. गोंदावलेकर महाराजांचा जो नामस्मरणाबाबतचा जो त्यांचा श्लोक आहे त्यांनी सुरुवात करूया. जयाचा जनी जन्म नामात झाला, जयाने सदा वास नामात नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. परत एकदा नीट श्लोक पूर्ण परत म्हणते. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती, सद्गुरू ब्रह्मचैतन्यमूर्ती. रामदासांनाही वंदन करूया. आपण पहिला दशक पहिला समास यामध्ये तेवीसपर्यंत आलो आहे अर्थासह. आता आपण पुढील भाग बघूया आणि याच्यामध्ये मात्र दोन वेगळे करण्यापेक्षा आज मी अर्थही त्या उरलेल्या ओव्यांचा सांगणार आहे आणि ओव्याही आपण त्या पुढच्या बघूया. चोवीसावी ओवी. ऐसा अंतरी नासला, कामक्रोधे खवळला, अहंभावे पालटला, प्रत्यक्ष दिसे, कामक्रोधे लिथाडिला, तो कैसा म्हणावा भला, अमृत सेविताच पावला, मृत्यू राहो. आता सोहे बोलणे, अधिकारा सारिखे घेणे, परंतु अभिमान त्यागणे हे उत्तमोत्तम. मागा श्रोती आक्षेपिले, जिये ग्रंथी काय बोलिले, ते सकळाही निरोपिले, सकळी मागे मार्गे. आता श्रवण केली याचे फळ, क्रिया पालटे तत्काळ, तुटे संशयाचे मूळ एकसरा. नासे अज्ञान दुःख भ्रांती, शीघ्रची येथे ज्ञानप्राप्ती, ऐसी आहे फलश्रुती इये ग्रंथी. योगियांचे परमभाग्य, अंगी बाणे ते वैराग्य, चातुर्य कळे यथायोग्य, विवेकसहित. भ्रांत अवगुणी अवलक्षण, तेची होती सुलक्षण, धूर्त तार्किक विचक्षण, समयो जाणती. आळसी तेची सापेक्ष होती, पापी तेची प्रस्तावती, निंदक तेची वंदू लागती, भक्ती मार्गासी. बद्धची होती मुमुक्षू, मूर्ख होती अतिदक्ष, अभक्तची पावती मोक्ष भक्तिमार्गे. नाना दोष ते नासती पतिततेची पावन होती. प्राणी पावे उत्तम गती श्रवण मात्रे. नाना धोके देहबुद्धीचे नाना अंकित देहाचे नाना उद्वेग संसाराचे नासती श्रवणे. ऐसी याची फलश्रुती श्रवणे चुके अधुगती मनास होय विश्रांती समाधान. जयाचा भावार्थ जैसा तया लाभ तैसा मत्सर दरी जो पुसा तयास तेची प्राप्त. इति श्रीमद्दासबोधे गुरुशिष्य संवादे ग्रंथारंभ लक्षण नाम समास पहिला संपूर्ण. आता आपण त्या ओव्यांचा अर्थ बघूया. अशा रीतीने ज्याचे मन विकृत झाले आहे, ज्याच्या अंतर्यामी कामक्रोध खवळलेले असतात, ते केवळ अहंकाराने या नासक्या मनस्थितीला पोचतो असे जगात प्रत्यक्ष आढळते. कामक्रोधांनी बरबटलेला माणूस चांगला असूच शकत नाही. उदाहरणार्थ राहू वास्तविक अमृत प्याला, तो अमर व्हायला हवा, पण कामक्रोधामुळे अमर होण्याऐवजी मरून गेला. या हा विषय बोलणे आता पुरे. आपल्याला सोसेल झेपेल तेवढेच प्रत्येकाने दासबोधातून घ्यावे, परंतु अहंकार बाजूस सारून ते घ्यावे हे सगळ्यात उत्तम. या ग्रंथात काय सांगितले आहे असा श्रोत्यांनी प्रश्न केला होता, त्याचे उत्तर आत्तापर्यंत थोडक्यात दिले. दासबोधाच्या अभ्यासाचे अभ्यासाने मिळणारे फळ, दासबोधाचा अभ्यास केला तर काय फळ मिळेल ते आता सांगतो. अभ्यास करणाऱ्या माणसाचे वागणे एकदम बदलते, त्याचे सर सारे संशय तात्काळ नम नाश पावतात. ईश्वर दर्शनाचा सोपा व सुखाचा मार्ग सापडतो. परमार्थ साधण्यासाठी कठीण व कष्टदायक साधनांची जरूर साधनांची जरूर राहता नाही राहत नाही. सायुज्य मुक्तीचे रहस्य सहजपणे हाती येते. या ग्रंथाच्या अभ्यासाचे खरे फळ असे आहे की त्याने अज्ञान, दुःख व खोट्या समजुती समूळ नाहीशा होऊन चटकन ज्ञानप्राप्ती होते. योगी पुरुष वैराग्याला मोठे भाग्य समजतात, ते वैराग्य माणसाच्या अंगी बाणते. तसेच अंतर्यामी विवेक उत्पन्न होतो आणि व्यवहारात चातुर्याने व प्रसंग पाहून कसे वागावे समजते. भ्रमिष्ट म्हणजे वेड्या व चुकीच्या समजुती किंवा कल्पना असणारी दुर्गुणी आणि हीन लक्षणी माणसे उत्तम लक्षणी बनतात.
दुसऱ्याची लबाडी ओळख ओळखण्या इतकी धूर्तता अंगी येते. तर्क चालविता चालविता येऊन सूक्ष्म विचार करता येतो. तसेच वेळ प्रसंग जाणता येतो. आळशी माणसे उद्योगी बनतात. पापी माणसे पश्चात्ताप पावून पावन होतात. भक्तिमार्गाची निंदा करणारी माणसे स्वतः आदराने भक्ती करू लागतात. प प्रपंची गुंतलेल्या स्वार्थी माणसांना ईश्वर दर्शनाची इच्छा उत्पन्न होते. बेशिस्त माणसे व्यवस्थित वागू लागतात. नास्तिक माणसे भक्तिमार्गाने चालून मोक्षापर्यंत पोचतात. अभ्यासी माणसाचे अनेक दोष नष्ट होतात. अपवित्र माणसे पवित्र होतात. माणसाला उत्तम गती लाभते. मी देहच आहे या घट्ट समजुतीने वागणाऱ्याच्या जीवनात अनेक कठीण प्रसंग येतात, पण दासबोधाच्या अभ्यासाने ते सगळे टळतात. तसेच नाना प्रकारच्या संशयांनी निर्माण होणारा भ्रम नाही भ्रम नाहीसे होतात. संसारातील दुःखाचे व निराशेचे अनेक प्रसंग लोप पावतात. दासबोधाच्या अभ्यासाचे हे फळ आहे. त्याने जीवाची अवनती थांबते. माणसाच्या मनाला खरी विश्रांती मिळते, समाधान मिळते. वाचणाऱ्यांची जशी वृत्ती तशी फलप्राप्ती. वर सांगितलेले सगळे खरे आहे, परंतु अभ्यास करणाऱ्याची वृत्ती जशी असेल तसंच त्याला फळ मिळेल. मत्सर वृत्ती व दोषदृष्टी ठेवून ग्रंथ वाचणाऱ्याला तसेच फळ मिळेल हे सांगणे नको, असं रामदास स्वामींनी सांगितलेलं आहे. ओव्यांचं संपूर्ण दासबोध हा रामदासांनी लिहिलेला आहे आणि हा जो के व्ही बेलसरे यांनी अर्थासह प्रकाशित केलेला दासबोध आहे, त्यामुळं मी बेलसर यांचं नाव घेतलं की त्यांनी दासबोध लिहिला नाही, त्यांनी त्याचा अर्थासह आपल्या प्रवापर्यंत सर्व माहिती पोहोचवली. अशा प्रकारे चुकून माकून माझा जर उल्लेख चुकला असेल तर मी आपणा सर्वांची क्षमा मागते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आपल्या सर्व गुरूंना वंदन, आपल्या गोंदवलेकर महाराजांना वंदन, रामदास स्वामींना वंदन, बेलसरे काकांना वंदन. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.